बऱ्याचशा माझ्या क्लायंटना हेअरफॉलचा इश्यू असतो. सो डाएट सोबत मी हे आयुर्वेदिक घरगुती तेल त्यांना सजेस्ट करते की ते खूप इफेक्टिव्ह आहे. सो हे तेल बनवण्यासाठी आपल्याला नारळाचं तेल घ्यायचंय, ते गरम करायचंय. त्यानंतर हे नारळाचं तेल मी दोनशे एम एल घेतलं होतं. त्यामध्ये एक कांदा कापून आणि कढीपत्त्याच्या दोन देठं घेतली होती, फांद्या, छोट्या फांद्या असतात त्या, पाच ते सहा जास्वंदाची फुलं आणि मेथीच्या बिया दोन चमचे. हे प्रमाण पूरक आहे. तर पूर्ण सगळ्या गोष्टी तेलामध्ये आपल्याला तळून घ्यायचं आहे. ते सगळं अर्क त्या तेलामध्ये उतरलं पाहिजे. तुम्हाला हेअरफॉल होत असेल तर ॲज अ dietitian मी सांगेन, तुमचा diet game should be very strong. तुमच्या आहारामध्ये भोपळ्याच्या बिया, सूर्यफुलाच्या बिया, जवस, अक्रोड, बदाम हे गुड फॅट्स असणं खूप महत्वाचं आहे. कढीपत्ता सगळ्यात बेस्ट आहे. तुमच्या जेवणामध्ये, भाज्यांमध्ये कढीपत्ता मनसोक्त टाका. आवडत नसेल तर पावडर बनवा आणि तुमच्या ज्यूसमध्ये टाका, स्मूदीजमध्ये टाका. pcod मुळे जर तुमचा हेअर लॉस होत असेल तर हॉर्मोन बॅलन्स करणं गरजेचं आहे. लाईफस्टाईल मॅनेज करायला शिका. जर तुम्ही खूप वेट लॉस केला आणि त्यामुळे जर हेअरफॉल झाला असेल तर डेफिशियन्सीज मॅनेज करणं गरजेचं आहे. अरेच्या, बोलता बोलता तेल तयार पण झालं. असा कांदा मस्त लालबुंद झाला की तेल तयार आहे. थंड झाल्यानंतर ते छानपैकी गाळून घ्या आणि एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवा. आठवड्यातनं दोन दिवस तरी चंपी करायला विसरू नका. अशाच न्यूट्रिशन टिप्ससाठी फॉलो करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.